नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, राज्यामध्ये काही तीन ते चार दिवस अवकाळी पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज आहे पंधरा मार्च दुपारनंतर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी विटा, कराड, वडूज या भागामध्ये देखील सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये आपण बघू शकता या ठिकाणी हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बीड, माजलगाव, परळी तसेच आपण बघू शकता या ठिकाणी चौसाळा, धारूर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता ही कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आपल्याला या जिल्ह्यामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु पावसाची शक्यता आज पाहायला मिळत नाही. सोळा, सतरा व अठरा मार्च रोजी या ठिकाणी विदर्भामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नाशिक, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही आज पाहायला मिळत नाही. परंतु या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये देखील तसेच नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला वीस मार्च ते तेवीस मार्चच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर उर्वरित राज्यामध्ये मित्रांनो हवामान हे कोरडं राहणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये हवामान तर ढगाळ पाहायला मिळतंय, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.